नाशिक संभाजीनगर महामार्गावर असलेल्या जेजूरकर मळा या ठिकाणी भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने हॉटेल दख्खनकरीजवळ असलेल्या पोलला जोरदार धडक दिली. यामध्ये ट्रक चालकाचे दोन्ही पाय स्टेअरिंगच्या खालच्या बाजूला अडकले होते. काही नागरिकांच्या मदतीने ॲम्ब्युलन्स तसेच पोलीस, अग्निशामक यांना फोन करत माहिती दिली. त्यानंतर तात्काळ अग्निशामक, पोलीस, ॲम्ब्युलन्स घटनास्थळी येऊन त्या ट्रक चालकाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. काही नागरिकांच्या मदतीने त्या चालकाने जीव वाचवला. त्याला तात्काळ ट्रकमधून बाहेर काढत ॲम्ब्युलन्समधून त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.